सटाणा तालुक्यातील वटार येथे तीन वर्षीय बालकाचा सर्पदंशाने मृत्यू, परिसरात हळहळ व्यक्त. देवळा तालुक्यातील सुभाषनगर येथे पावसाची जोरदार हजेरी, बच्छाव वस्तीतील शेतकऱ्यांच्या कांदा चाळीत शिरले पाणी, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. NASHIK जिल्ह्यातील येवला येथील पांजरवाडीला ढगफुटी सदृश्य पाऊस. गुजरातच्या कुख्यात तस्कर पुष्पा जाळ्यात, आंतरराज्य रॅकेट उघडकीस, NASHIK मधून करण्यात आली अटक. AMRAVATI मधील शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाखाली फसवणूक करणारी टोळी जेरबंद, नऊ आरोपींसह दोन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. KALYANमध्ये मोबाईल चोरी करणाऱ्या तिघांना कोळशेवाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शिक्षण क्षेत्रात ज्ञान नसल्याने तो पप्पू आहे, अशी विवेक कोल्हेंवरती किशोर दराडे यांची टीका. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि त्याच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपले मी सर्वांचे स्वागत करतो. पहिली बातमी ही सटाणा तालुक्यातून येत आहे. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. सटाणा तालुक्यातील वटार येथे तीन वर्षीय बालकाचा सर्पदंशाने मृत्यू झाला आहे. वटार येथील माजी सरपंचाच्या तीन वर्षीय एकुलत्या एक नातूला सोमवार दिनांक चोवीस तारखेच्या पहाटे झोपेतच सर्पदंश झाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेथून जवळ असलेल्या विरगाव आरोग्य केंद्रात वेळेवर उपचार न झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप पालकांनी केला असून रात्री तिसरा वाढदिवस साजरा केल्यानंतर पहाटेच ही दुर्दैवी घटना घडली असल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बागलाण तालुक्यातील वटार या ठिकाणी ठिकाणील माजी सरपंच ज्ञानदेव खैरनार यांचा तीन वर्षीय नातू स्वराज्य सागर खैरनार हा डोंगरे शिवारातील शेतातील राहत्या घरात झोपला होता. पहाटेच्या सुमारास तो अचानक जोराने रडल्याने पालकांना जाग आली. त्यावेळी त्याला सर्पदंश झाल्याचे लक्षात आले. त्यानुसार तात्काळ त्यास वाहनाने जवळील वीरगाव आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले, परंतु या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. तसेच इतर अनुषंगिक उपचारासाठी आवश्यक सोयीसुविधा नसल्याने त्या नसल्याचे त्यांनी या दरम्यान सटाणा येथील आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. तोपर्यंत शुद्धीवर असलेला स्वराज्य सटाणा येथे जाताना मात्र बेशुद्ध झाला आणि सटाणा रुग्णालयात उपचार करण्यापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
पुढील बातमी येत आहे ती देवळा तालुक्यातून. देवळा तालुक्यातील सुभाषनगर भागात जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. बच्छाव वस्तीतील शेतकऱ्यांच्या कांदा चाळीत संपूर्ण पाणी शिरले आणि यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की देवळा तालुक्यातील सुभाषनगर येथील बच्छाव वस्तीत शिवारात आज चार वाजेच्या दरम्यान झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याला पाणी आले आणि हे पाणी थेट शेतकरी बाबुराव मल्हारी बच्छाव यांच्या शेतातील कांदा चाळीत शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तेथून जाणाऱ्या झाडी एरंडगाव कालव्याच्या लगत असलेल्या झगडे नाल्यात पाटबंधारे विभागाने आवश्यक असलेल्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी सिमेंटच्या मोऱ्या न टाकल्याने पाणी कांदा चाळीत शिरल्याचे शेतकरी यांनी सांगितले आहे. वेळोवेळी संदर्भित विभागाकडे या दरम्यान लेखी पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी या दरम्यान केला असून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी अशी मागणी या दरम्यान शेतकरी बांधवांनी केली आहे. बघूयात प्रबंधभूमीशी बोलताना या दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी काय सांगितले.
मी सदर शेतकरी प्रेमचंद बाबुराव बच्छाव, मकरंदवाडी शिवार. आमच्या शेतात झगडे लवणचं पाणी आलं आणि आमच्या कांदा चाळीत पूर्ण पाणी घुसलं. आमचे चाळीस ते पन्नास ट्रॅक्टर कांदे खराब झाले आहेत आणि सदर पाटबंधाऱ्याला आम्ही तीन ते चार वेळेस आम्ही अर्ज देऊन आमची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि या दखलबाबत तहसीलदारलाही आम्ही वारंवार अर्ज दिलेले आहेत. आमच्या जो पाठपुरावासाठी आमच्या जो अर्जाचा प्रूफ आहेत तरी यांनी आमचा सदर अर्जाची दखल घेऊन आम्हाला इथं पाण्याचे नियोजन करावे व आमची नुकसान भरपाई देण्यात यावी आम्हाला.
पुढील बातमी येत आहे ती NASHIKच्या येवला तालुक्यातून. येवला तालुक्यात पांझरवाडीला ढगफुटी सदृश्य पाऊस या दरम्यान झाला आहे. येवला तालुक्यातील पांझरवाडी येथील भगत वस्तीवर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून पावसाने परिसरात पाणीच पाणी केल्याचे यावेळी दिसून आले. अक्षरशः दुसऱ्यांदा मुसळधार पाऊस पांझरवाडी शिवारात पडला असून अक्षरशः पावसाने सर्वत्र दाणादाण करून टाकली. तर दुसरीकडे तालुक्यातील गुंजरखेड येथे देखील मुसळधार पाऊस पडला असून अक्षरशः शेतातील पाणी धबधब्या स्वरूपात विहिरीत जाताना दिसत होते. कुसर गाव परिसरात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आलेल्या पावसामुळे पांझरवाडी, गुजरखेड, कुसूर या गाव परिसरामध्ये शेतात पाणीच पाणी झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. पुढील बातमी येत आहे ती महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरती असलेल्या NASHIK जिल्ह्याच्या असलेल्या जंगलामधील मौल्यवान अशा खैराच्या लाकूडाची तस्करी या दरम्यान करणाऱ्या पुष्पाला वन विकास मंडळाच्या पथकाने अखेर अटक केली. सिनेस्टाईलने तस्करी करणारा पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनेच वन विकास मंडळाच्या जाळ्यात अडकला आहे. या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराजकीय रॅकेट उघडकीस आले आहे.
या दरम्यान NASHIK जिल्ह्यातील जंगलांमध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातीची सर्रासपणे कत्तल करत तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित नवसुबाई लोहार उर्फ पुष्पा यास वन विकास मंडळाच्या चार पथकाने NASHIK शहरातील पेठनाका येथून सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने जाळ्यात घेतले. न्यायालयाने त्यास तीन दिवसाची वनकोठडी सुनावली होती. रविवारी पुन्हा वनुजभाई यास न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुन्हा एकदा त्याला पाच दिवसाची वनकोठडी दिली आहे. या दरम्यान वन विभागीय वन विकास मंडळाचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवासे यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
NASHIK जिल्ह्यातील सीमावर्ती भागात एफ डी सी एमचा जो खैर खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गाव गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला दोन दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून पाच दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत. सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्तींचा अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना त्यांना प्रवृत्तींना वा जोर देऊ नये. अशा व्यक्ती आप अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे. धन्यवाद.
पुढील बातमी येत आहे ती AMRAVATIमधून. AMRAVATIच्या मध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाखाली फसवणूक करणारी टोळी अखेर जेरबंद झाली आहे. यामध्ये नऊ आरोपींसह दोन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. AMRAVATI ग्रामीण पोलीस अधीक्षक हद्दीतील मंगरूळ चव्हाण पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेची शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाने पंच्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. महिलेच्या तक्रारीनुसार AMRAVATI ग्रामीण पोलिसांनी तांत्रिक तपास करत या टोळीतील नऊ आरोपींना मुंबईमधून अटक केली आहे. आरोपींच्या ताब्यातून दोन लाख तीस हजार रुपये रोख रक्कम, mobile phone, debit card, chequebook जप्त करण्यात आले आहे. ही टोळी राष्ट्रीय पातळीवर ॲक्टिव्ह असून या टोळीत आणखी सदस्य असण्याची शक्यता आहे. या दृष्टीने पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे.
अटक किया है फ्रॉम मुंबई रिगार्डिंग हमारे मंगरूल चौवाला पुलिस स्टेशन के अंडर में जो फसवणूक का गुना दाखिल था, जिसमें एक महिला फिरियादी उनका शेयर मार्केट में इन्वेस्टमेंट के नाम पे उनसे लगभग सेवेंटी फाइव लैक्स का फसवणूक करके अमाउंट उनसे निकाला गया था. तो हमने अपनी तरफ से टेक्निकल एनालिसिस वगैरह करते हुए फिरियादी के अकाउंट में से पैसे कहाँ कहाँ पे भेजा गया है इसको ट्रेस आउट करते हुए पूरा हमने नौ लोगों को अटक किया है जो मुंबई से उनको लेकर आए हैं. साथ में उनके साथ में दो लाख तीस हज़ार के आसपास का कैश रिकवर किया है और साथ में बाकी साहित्य जैसे mobile phone, debit cards and बाकी के इतर चीज़ें. हमारा ऐसा अनुमान है कि ये जो गैंग है वो पूरा ऑल इंडिया लेवल पे एक्टिव है, एक साथ में ये लोग काम करते हैं, तो बाकी आरोपियों को निष्पन्न करना भी हमारा काम जो है चालू है.
पुढील बातमी येत आहे ती KALYAN मधून. मोबाईल चोरी करणाऱ्या तिघांना कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत आणि या दरम्यान सविस्तर माहिती अशी की एक गोंधळी जागरण करतो, दुसरा कंटेनर लोड करण्याचे काम करतो, तिसरा I T I करून चांगल्या ठिकाणी काम करतो. तरी पण या ठिका या तिघांनी एका अल्पवयीन मुलाच्या संगतीत येऊन मोबाईल चोरीचे कृत्य केले आहे. एका दिवसात एक नव्हे तर पाच महिलांचा मोबाईल हिसकावला आहे. सी सी टी व्हीच्या सहाय्याने तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. तिघांनीही न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची तुरुंगात या दरम्यान रवानगी केली. त्यांच्या म्होरक्या अल्पवयीन मुलास मुलगास अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही, हे देखील या दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळशेवाडी पोलीस स्टेशन अशोक कदम यांनी माहिती दिली आहे.
मोबाईल स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये आपल्याकडं परवालाच तीन दिवसापूर्वी मोबाईल स्नॅचिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आरोपी अक्षय अर्जुन इंगोले, उमेश तरे आणि सुमित पाटील असे तीन आरोपी अटक झालेले आहेत. सदर गुन्ह्यात गेलेला मोबाईल विवो कंपनीचा बावीस हजार रुपयाचा तो हस्तगत झालेला आहे आणि याबरोबरच तीन दुसरे मोबाईल रिकवर झालेले आहेत. त्यापैकी एक गुन्हा आमच्याच पोलीस स्टेशनचा आहे, तर बाकीचे दोन गुन्हे आहेत जे इतर पोलीस स्टेशनचे आहेत ते उघडकीला येत आहेत. सदरचा माल रिकवर झालेला आहे, गुन्हा उघडकीला आलेले आहेत आणि चार मोबाईल रिकवर झालेले आहेत.
हे कोण आहेत? हे तिघे कोण आहेत सर? काय यांचं काय?
हे पहिल्यांदाच याच्यावरती काही फार मागचं रेकॉर्ड दिसत नाही आहे, पहिल्यांदाच गुन्हा केल्याचं दिसते, परंतु एकदाच त्यांनी तीन ते चार गुन्हे केलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावरती गंभीर स्वरूपाची प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
पुढील बातमी येत आहे ती NASHIKमधून. शिक्षण क्षेत्रात ज्ञान नसल्याने तो पप्पू आहे अशी टीका किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंवरती केली आहे. या दरम्यान सविस्तर माहिती अशी की NASHIK युवामध्ये शिक्षक आमदार पदासाठी या दरम्यान निवडणूक संपन्न होत आहे आणि या दरम्यान अपक्ष उमेदवार असलेले विवेक कोल्हे यांच्यावरती महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी पप्पू म्हणून त्यांचा या दरम्यान त्यांना त्यांच्यावरती टीका केली आहे. शिक्षण क्षेत्रात ज्ञान नसल्याने तो पप्पू आहे असं वक्तव्य शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यावरती केला असून अनेक दिवसांपासून शिक्षकांबाबत मी अनेक कामे केली असून समोरच्यांकडे बोलायला काही नसल्याने खोटे आरोप ते करत आहेत अशी प्रतिक्रिया या दरम्यान किशोर दराडे यांनी दिली आहे. बघूयात या दरम्यान काय म्हणालेत महायुतीचे उमेदवार किशोर दराडे.
त्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, मुळात जे काही माझ्याबद्दल काय आपण शिकून बोलताय, मुळात त्यांच्याकडे मुद्देच मांडायला नाही. मी सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये फार कामं केलेली, त्याच्यामुळे आत्तापर्यंत न होणारे कामं जितके एकोणीस वर्षापासून प्रलंबित कामं होते, जुनी पेन्शन योजना असेल, टप्पा वाढ असेल, फरक बिल असतील, मेडिकल बिल असेल, असंख्य कामं केल्यामुळे समोरच्या माणसांकडे बोलायला काही नाही. मग चुकीचे तरी खोटे नाटे काहीतरी आरोप करायचे, डिलीट करायचं, हे रिकामे कामं सध्या करताय. माझा त्यांना चॅलेंज आहे, आपण बहात्तरपासून आमदार आहात, आपण काय दिवे लावले शिक्षकांसाठी? बहात्तरपासून मंत्री झाला, आई आमदार झाली, बाकीचं सगळं राजकीय वारसा आहे. सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले तुम्ही आहात. मग गरिबांनी एखाद्याने उमेदवारी केली तर एवढा त्रास देण्याचा उद्देश काय, बदनामी करण्याचा उद्देश काय, हे काय मला कळालं नाही.
दुसरा एक प्रश्न की आपण पप्पूचा जो एक उल्लेख केला आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
नाही, पप्पू पप्पूच येतो. पप्पूचा प्रकार म्हणजे छोट्या पोरांना पप्पूच म्हणतात, त्याला काय म्हटलं पाहिजे? त्याला अजून ज्ञान नाही ना. शिक्षण क्षेत्रात काय काम केलं पाहिजे, कसं काम करायचं, त्याच्यामुळे त्याला शिकायला वेळ लागणार आहे. गेल्या सहा वर्षापासून सातत्याने मी हे काम करतो आणि त्याच्या वया इतका मला ह्या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, त्याच्यामुळे पप्पूच येतो.
साखर.